नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. सह पोलीस निरीक्षक बलभीम ननवरे यांच्या कर्तव्यदक्षपणामुळे अल्पवयीन विद्यार्थिनीला फूस लावून पळून नेणाऱ्या आरोपीला केले गजाआड. महाराष्ट्र पोलीस दलातील बलभीम ननवरे सहाय्यक पोलीस निरीक्षक सह पोलीस नायगाव प्रतिनियुक्तीने निवडणूक सेल अभियान बृहन्मुंबई यांच्या कर्तव्यदक्षपणामुळे अल्पवयीन विद्यार्थिनीला फूस लावून पळून नेणाऱ्या आरोपिताला गजाआड करून शालेय मुलीला तिच्या आई-बापाजवळ महाराष्ट्र पोलिसांनी सुखरूप पोहोचविले. कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजी पोलीस उप आयुक्त यांचे परवानगीने सह पोलीस निरीक्षक बलभीम ननवरे कोर्ट साक्ष कामी जिल्हा सत्र न्यायालय शिवाजीनगर कोर्ट पुणे येथे सिंहगड एक्सप्रेसने जात असताना ट्रेनमध्ये एक तीस वर्षीय व्यक्ती एका आठ वर्षाच्या मुलीला घेऊन प्रवास करीत होता. प्रवासादरम्यान ते पोलीस अधिकारी बलभीम ननवरे यांच्या डब्यात होते. सदर व्यक्ती त्या मुलीला तिने न मागताही खेळणी आणि खाऊ घेऊन देत होता. त्यामुळे मुलगीही त्याच्यासोबत खुशीने प्रवास करीत असल्याचे दिसत होते. परंतु मुलगी मराठी बोलत होती आणि सदर व्यक्ती हिंदीतून बोलत होती. सदर मुलगी सह पोलीस निरीक्षक बलभीम ननवरे यांच्या सीटजवळ उभी असल्याने त्यांनी तिला बसायला त्यांच्या शेजारी जागा देऊन मुलीला आईविषयी विचारणा केली असता आई घरी असल्याचे सांगितले. त्यांनी सदर व्यक्ती तिचा बाप असावा असे समजून मुलीशी बोलत होते. पण व्यक्ती हिंदी भाषिक असल्याने बलभीम ननवरे यांच्या अंगीकृत असलेला महाराष्ट्र पोलिसांचा बाणा सातत्याने तिच्याशी सदर व्यक्तीला मुलगी तुमची कोण आहे अशी विचारणा केली असता त्याने माझीच मुलगी असल्याचे सांगितले. परंतु त्याचवेळी मुलीचा चेहरा सदर व्यक्ती तिचा बाप नसल्याचे सांगत होता. पोलीस निरीक्षक बलभीम ननवरे मुलीकडे गप्पा मारत असताना सदर व्यक्ती मुलीला डोळे वटारून माहिती देण्यापासून रोखत असल्याचे त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी मुलीला तिच्या आईचा मोबाईल क्रमांक मागितला. त्यावेळी सदर व्यक्ती पुन्हा तिला खुणावत असल्याचे दिसले. विनाकारण आपण चौकशी करत असल्याने बापाला आवडत नसावे म्हणून त्यांनी पुन्हा आपल्या मोबाईलमध्ये बघत बसले. त्यावेळी त्यांच्या मोबाईलमध्ये पोलिसांचा युनिफॉर्मवरचा फोटो पाहून मुलीने आश्चर्याने मला विचारले की, तुम्ही पोलीस आहात? त्यावेळी त्यांनी हो म्हणून मान हलवली. मुलीच्या आईला मुलीसोबत बोलणं करून द्यावं आणि नवरा बायकोचं जमत नसावे आणि बाप मुलीला घेऊन जात आहे याच कारण शोधण्यासाठी त्यांनी तिला तिच्या आईचा मोबाईल क्रमांक मागितला असता तिने मामाचा मोबाईल क्रमांक सांगितला. त्यावेळी ती व्यक्ती मुलीला घेऊन जाण्यास निघाली तेव्हा त्यांनी त्यास पुन्हा नाते विचारले असता त्याने माझी बहीण असल्याचे सांगितले. मग लगेचच त्याला पकडून खाली बसविले व मुलीच्या मामाला कॉल करून विचारपूस केली.
काही वेळातच मुलीच्या आई वडिलांचा कॉल आला आणि मुलगी घरातून शाळेला गेलेली परत आली नसल्याचे समजले. त्यावेळी सह पोलीस निरीक्षक बलभीम ननवरे यांची ओळख करून देऊन मुलगी सुखरूप असून मुलगी सुरक्षित पुणे लोहमार्ग पोलिसांकडे सुपूर्द करू असे सांगून मुलीच्या आई वडिलांना वालीव पोलीस ठाणे मीरा भाईंदर वसई विरार येथे गुन्हा दाखल करण्यास सांगितले. लोहमार्ग पोलीस ठाणे येथे ट्रेनमधील नागरिकांच्या मदतीने लोणावळापासून लोहमार्गचा एक अंमलदार मदतीला लोहमार्ग नियंत्रण कक्षाकडून मिळाला. मुलगी व आरोपीला पुणे स्टेशन येथे लोहमार्ग पोलिसांच्या ताब्यात सुखरूप दिले आहे. मुलीचा मामा सचिन शेलार यास पुणे स्टेशन येथे कर्तव्यावरील पोलीस अधिकारी व सहपोलीस निरीक्षक बलभीम ननवरे यांनी बोलावून घेतले होते. वालीव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे त्रेसष्ट भादंवि नुसार दाखल करण्यात आला असून आरोपीचे नाव दयानंदकुमार शर्मा, वय अंदाजे तीस वर्ष, राहणार मूळ बिहार अशी पूर्णतः माहिती गुन्हेशोध मराठी मासिकाला स्वतः बलभीम ननवरे सह पोलीस निरीक्षक सह पोलीस नायगाव प्रतिनियुक्तीने इलेक्शन सेल अभियान बृहमुंबई यांनी दिली आहे.